तर नमस्कार मंडळींनो, कशा आहात? बरे आहात ना? तर बरेच राहा, मस्त खा आणि स्वस्त राहा. आणि आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज मी तुमच्यासाठी बनवलेले आहेत मक्याची भजी किंवा ह्याला कॉर्न पकोडासुद्धा म्हणू शकता. एवढे कुरकुरीत आणि टेस्टी होतात, विचारूच नका. एक वेळा करणार ना तुम्ही तर नेहमी करणार, एवढे हे टेस्टी होतात. तर रेसिपी बघूया. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल एक वेळा नक्की सबस्क्राईब करा मंडळींनो. तर बघू शकता इथे मी घेतलं आहे एक मक्याचं कणीस, हे कवळं कणीस घेतले. आणि तुम्हाला जर क्वांटिटीनुसार तुम्ही हे मक्याचे कणसाची क्वांटिटी वापरू शकता किंवा मक्याची क्वांटिटी वापरू शकता. तर मला इथं दोनच माणसांसाठी हे पकोडे किंवा भज्जी बनवायची होती, त्यामुळे मी एकच कणीस घेतला आणि हेच भरपूर होतं. आणि तुम्हाला जर जास्त बनवायचे असेल तर तुम्ही जास्त कणसं घ्या. इथे मी चाकूच्या मदतीने सर्व जे आहे ना ह्याचे दाणे की मक्याचे ते काढून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि मी एकदम साळूनसुद्धा घेतले राहिलेलं त्याला, कारण काय होतं वरचे दाणे आपण काढून घेतो आणि त्यामध्ये जो एकदम मधुर जो गर असतो आतमध्ये तो तसाच राहून जातो. त्या त्यामुळे ते कधी पण नंतर खरडून घ्या चाकूच्या मदतीने, म्हणजे त्याचा जो गर आहे तो पूर्ण आपल्या मक्यामध्ये ॲड होईल. तर बघू शकता इथे ना मी जी मका आपण काढली आहे तर ती आपण एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. आणि त्यामध्ये टाकलं आहे मी एक मीडियम साईजचा किंवा मध्यम आकाराचा कांदा. तर कांदा कोणत्याही भज्याची किंवा वड्याची ना टेस्ट वाढवतो. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप करा, घालू नका. त्यानंतर मी ह्यामध्ये टाकले अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, त्यानंतर अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा धन्याची पावडर किंवा धनापूड आणि बाइंडिंगसाठी मी टाकलेले ह्यामध्ये दोन चमचे भरून असं बेसन पीठ आणि सुकलेली थोडीशी कोथिंबीर ह्यामध्ये टाकली आहे. तुमच्याकडं असेल तर फ्रेश घाला. अर्ध्या लिंबाचा रस पिळला आहे, रस घालाच घाला, कारण या लिंबाच्या रसामुळे आपल्या ज्या वड्याची किंवा या भज्याची जी टेस्ट आहे एवढी टेस्टी होते ना, कारण ह्यामध्ये कसं थोडासा गोडसरपणा, तिखटपणा आणि थोडासा आंबटपणा पण पाहिजेच ना, त्यामुळे तुम्ही ह्यामध्ये लिंबू घाला. आणि थोडंसं पाणी मी ह्यामध्ये घातले, बेसन पीठ ह्यामध्ये ह्यामुळे घातले कारण की आपली मका एकदम सुटसुट आहे, सुटसुटीत आहे. ते थोडंसं आपल्या भज्याच्या आकाराचा जो गोळा तयार होतोय तर तो तेलामध्ये सोडण्यासाठी मदत होईल आणि थोडीशी त्याची टेस्टसुद्धा बेसन पिठामुळे वाढते. तर ह्या पद्धतीने थोडंसं पाणी घालून आपल्याला एकदम त्याचं कोरडं कोरडंच मिश्रण बनवून घ्यायचं आहे. जास्त पाणी घालायची गरज नाही, ह्यामध्ये थोडंसंच पाणी मला लागलं होतं, अगदी पोहे खाण्याच्या चमच्याने तीन चमचे पाणी. आणि नंतर मला थोडंसं बेसन पीठ कमी वाटत होतं म्हणून मी अजून एक चमचा बेसन पीठ यामध्ये ॲड केलेला आहे. आणि आता परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आपल्या भज्याच्या या मिश्रणाची रेडी झालेली आहे. आणि बघू शकता तुम्ही आता किती छान दिसायलाच किती छान दिसतंय. तुम्ही बघू शकता तुम्ही कोणत्याही साईजमध्ये किंवा शेपमध्ये ह्याची भज्जी करू शकता. एवढंच नाही तर तुम्ही ह्याची वडेसुद्धा बनवू शकता. असं जसं आपण गोल आकाराची भजी टाकतो तसंच तुम्ही एकदम जे त्या आकारात ह्याचे वडेसुद्धा बनवू शकता. तर बघू शकता मी ह्याचा इझी गोळा घेते, तो इझिली पडतो पण आहे आणि लगेच उचलल्या पण जातोय, म्हणजे ह्याचं बाइंडिंग एकदम परफेक्ट झालेलं आहे. आणि त्याची जी मका आहे ना ती वेगळी होऊ नये एवढीच काळजी घ्यायची, जास्तही बेसन पिठाचा ह्यामध्ये वापर करायचा नाही आहे. आणि बघू शकता मी घेते आणि सोडते अशी भज्जी, तर बघू शकता किती छान पडतायत की नाही ते.
आणि ते तळल्यानंतर ते एवढा छान आकार दिसतोय ना त्याचा आणि चवीला एवढे भारी होतात, कारण हे जे आपण भज्जी बनवतोय ना तर हे आंबट गोड तिखट अशी टेस्ट होते याची. आणि हे तुम्ही कढीसोबत खा किंवा सॉससोबत खा, एखाद्या हिरव्या चटणीसोबत खा किंवा त्याच्यासोबत काही न घेता तसेच जरी तुम्ही हे भजी खाल्ले ना तरी पण खूप छान लागतात. मी तर गरम गरमच खाल्ले, बनवल्या बनवल्यास मी त्यासोबत सॉससुद्धा खाल्ला नव्हता, एवढे भारी झाले होते ते. आणि माहीला आवडले आणि माहीच्या पप्पांना तर खूप आवडले, कारण ते एवढे क्रिस्पी झाले होते ना आणि पाऊस पडत होता त्यामुळे ते टेस्ट खूप छान लागत होती. आणि बघू शकता थोडासा त्याचा आहे ना आता कलर चेंज झाला आहे. आणि भजी टाकले टाकले लगेच आपल्याला त्याला असं हलवायचं नाही किंवा त्याला असं हे लावायचं नाही, झारा वगैरे लावायचं नाही आहे. थोडंसं त्याला फ्राय होऊ द्यायचं आहे, म्हणजे त्याचा जो गोळा आहे तो घट्ट तयार होईल त्यामध्ये, जसं जसं फ्राय होईल फ्राय होईल तसं. आणि बघू शकता आता त्याचा मस्तपैकी आपल्याला एकदम ब्राऊन कलर येऊ द्यायचा आहे, कारण त्या आतमध्ये जे आहे ना मक्का जी असते आपली, तर आतपर्यंत आपल्याला ती मक्का शिजू द्यायची आहे किंवा फ्राय होऊ द्यायची आहे. आणि बघू शकता ह्या पद्धतीने. आणि मी जो गॅसची जी फ्लेम आहे तर ते मीडियम ठेवलेलं होतं ना, बारीक जास्त जास्त बारीक ठेवलं तर ह्यामध्ये तेल जाऊन बसेल किंवा तेलकट होतील आपले भजी जे आहेत ते, आणि जास्त केला तर नुसतंच वरून जळून जातील आणि आतून कच्चे राहतील, म्हणून मध्यम आ आचेवरच आपल्याला हे जे भजे आहेत ते फ्राय करून घ्यायचे आहेत. आता तुम्ही बघू शकता त्याचा कलर किती भारी आला आणि दिसायला किती सुंदर दिसत आहेत की नाही. आणि ह्या पद्धतीने मी आपले सगळे जे भजे आहेत ना ते टाकून घेतले, तळून घेतले. आणि दुसरी पण बॅच तुम्ही बघू शकता की सेम त्याच पद्धतीने मी दुसरीसुद्धा बॅच आपली तळून घेतलेली आहे. सेम ह्याच पद्धतीने आपल्याला सगळे जे भजे आहेत ना ते तळून घ्यायचे आहेत. आणि मला तर ते तळतानाच एवढा भारी वास येत होता ना, असं वाटत होतं मी कधी खाते कधी नाही, कारण त्याचा वासच खूप भारी येत होता. सखींनो तुम्ही एक वेळा नक्की बनवा. आणि सगळे जे भजे आहेत ना मी ह्याच पद्धतीने बनवून घेते. आणि तुम्ही वडे जरी बनवले ना सखींनो, थोडंसं पॉलिथिन वगैरे घ्यायचं, त्याच्यावर आपल्या नुसतं बोटाच्या सहाय्याने त्याला थापायचे आणि तसंच तळायचे, ते सुद्धा खूप छान होतात.
आभाळ भरलेलं आहे काय? लाईट आलेली रात्रीपासून लाईट नाहीये.
ते सुद्धा मी एक वेळा बनवले होते आणि एखाद्या वेळेला मी परत ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल.
हा हा.
आणि सगळे जे भज्जे आहेत ना ते आपले इथे तयार आहेत, तुम्ही बघू शकता. आणि कुरकुरीत पण खूप झाले. त्याच्यासोबत मी आपला जो ग्रीन सॉस असतो, रेड सॉस असतो, दोन्हीसुद्धा घेतलेले होते. आणि नंतर कढीसुद्धा बनवली, पण मला तुमच्यासोबत ते सगळं एवढं शेअर करायला जमलं नाही. नेक्स्ट टाईम नक्की मी शेअर करेल सोबत. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा सखींनो, मंडळींनो, आणि तुमच्या जवळच्या मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअरसुद्धा करा. आणि परत भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. तर परत भेटूया, बाय.